पहिले हाथ डाला, सुन के आगे बोल के.
नंदाताई लोणकर, गफूर पठाण, परविन फिरोज शेख आणि रईस सुंडके ही नावं आज अनेकांच्या विश्वासाचं आणि कामाचं प्रतीक बनली आहेत. समाजातील सर्वसामान्य नागरिक असोत, युवक असोत, महिला असोत किंवा ज्येष्ठ नागरिक, ते सर्व प्रत्येकाशी आपुलकीनं संवाद साधतात. त्यांच्या अडचणी समजून घेणारी ही व्यक्तिमत्व आहेत. लोकांच्या प्रश्नांकडे केवळ ऐकून न घेता त्यावर प्रत्यक्ष उपाय शोधण्याचा त्यांचा नेहमीच प्रयत्न असतो. रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य अशा मूलभूत प्रश्नांपासून सामाजिक सलोखा आणि एकोपा जपण्यापर्यंत नंदाताई लोणकर, गफूर पठाण, परविन फिरोज शेख आणि रईस सुंडके यांचा सहभाग नेहमीच सक्रिय राहिला आहे. ते कोणत्याही एका समाजापुरते मर्यादित नसून सर्व समाजांना सोबत घेऊन पुढे जाण्यावर त्यांचा विश्वास आहे. म्हणूनच लोकांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास, आपुलकी आणि आदर दिसून येतो. आज ही नावं केवळ व्यक्तींची नाहीत, तर लोकांशी थेट जोडलेली, कामातून ओळख निर्माण केलेली व्यक्तिमत्व आहेत. लोकांसोबत, लोकांसाठी हीच त्यांची ओळख आहे.